Vasundhara news, आपल्या हक्काचे news channel.
AS traders solution limited LLP कंपनीचा डायरेक्टर आरोपी विजय पाटील याची 70 लाखाची अलिशान कार जप्त. AS traders व त्याचे इतर उपकंपनीचे संचालक यांनी यातील गुंतवणूकदार यांना वेगवेगळी प्रलोभन व आमिष दाखवून त्यांचेकडून मोठ्या प्रमाणात गुंतवणुकीसाठी पैसे स्वीकारून दिले. आश्वासनाप्रमाणे पूर्तता न करता कंपनीचे कार्यालय बंद करून केले. फसवणूकबाबत यातील फिर्यादी यांनी दिले फिर्यादीवरून शाहूपुरी पोलीस ठाणे येथे वित्तीय संस्थांमधील हितसंबंधाचे संरक्षण अधिनियम 1999 कलम 3, 4 व 8 प्रमाणे गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे. दाखल गुन्ह्यातील आरोपी विजय ज्योतिराम पाटील, राहणार लारठे गल्ली, शिंदेवाडी, खुपिरे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर याचे नावे असलेली जॅग्वार कार क्रमांक MH 09 FX 4654 ही सिल्वर गुडस कंडोमनियम सोसायटी, पिंगळे वस्ती, मुढवा, पुणे येथे असल्याची गोपनीय बातमी मिळाल्याने तपास पथकातील पोलीस अंमलदार विजय काळे, राजू येडगे, राजेंद्र वरंडेकर यांनी सदर गुन्ह्यातील ब्लॅकलिस्ट करण्यात आलेली अलिशान जॅग्वार कार रजिस्टर क्रमांक MH 09 FX 4654 ही सिल्वर गुडस कंडोमिनियम सोसायटी, पिंगळे वस्ती, मुंढवा, पुणे येथून कायदेशीर प्रक्रिया करून नमूद गुन्ह्यात जप्त करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस उपअधीक्षक सुवर्णा पत्की, आगुशा, कोल्हापूर यांचे पर्यवेक्षणाखाली तपासी अधिकारी पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर, स्थागुशा, कोल्हापूर व तपास टीम करीत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.